तुझे ओज चातुर्य तुझी ही धडाडी, आकाश पाठीवरी झेप वेडी. मनातील स्वप्ने साकार करता तुझ्यातील स्वत्वास येते उभारी. तुझे चांदण्यांचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.
BCom झाल्यानंतर साईली ढमढेरे यांनी CAची आर्टिकलशिप पूर्ण केली. लग्नानंतर सायलीताईंनी होम मेकर असणंच पसंत केलं. मात्र हळूहळू घरच्याच व्यवसायाच्या संधी खुणावू लागल्या. अत्तर सुगंधाच्या जगात ढमढेरे हे नाव खूप आधीपासून होतं. आता त्यात सायलीताईंच्या रूपात पुढची पिढी येऊ बघत होती. पुढची पिढी येणार म्हणजे प्रस्थापित उद्योगाला नवा आयाम देणार. सायलीताईंनी अर्थात तसंच केलं. फार लवकरच त्यांनी ला ग्रेशिया नावाचं एक नवीन युनिट सुरू केलं. गिऱ्हाईकांचा प्रतिसाद चांगला येऊ लागला. लेमन ग्रास, गुलाब, टी ट्री यासारख्या तेलांचा base freshener home decor diffuser लॅम्प्समध्ये वापरला. या तेलांमध्ये औषधी तत्व आणि नैसर्गिक सुगंध दोन्ही असल्यामुळे आयुर्वेदिक केशतेल बनवण्यासाठीही याचा वापर केला. ही उत्पादनं लोकांना आवडली. सायलीताई वेगवेगळ्या प्रदर्शनात नियमित सहभागी होत असतात. त्याचाही खूप उपयोग होतो असं त्या नेहमी सांगतात. आजच्या भागात आपला हाच प्रवास उलगडत आहेत साईली ढमढेरे.
नमस्कार. आकाश पेलताना ह्या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, आकाश पेलताना हा कार्यक्रम आहे विविध व्यवसाय क्षेत्रात स्वतःच्या कर्तृत्वानं नाव मिळवणाऱ्या यशस्वी उद्योजकांच्या मुलाखतींचा. आज देखील आम्ही अशाच एका सखीला आपल्याला भेटवणार आहोत, पण त्यापूर्वी ग्रीक तत्ववेत्ता सॉक्रेटिस याची एक छोटीशी गोष्ट.
एकदा एका तरुणाने सॉक्रेटिसला विचारलं की तुमच्या यशाचं रहस्य काय? सॉक्रेटिसने त्यावर उत्तर दिलं, उद्या सकाळी नदीच्या किनारी ये, तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला मिळेल. सकाळी दोघंही नदीवर भेटले. सॉक्रेटिसनी स्वतःबरोबर त्याला पाण्यात उतरवलं. खूप पाण्यात आतमध्ये बुडाल्यानंतर त्याचा श्वास कोंडायला लागला आणि त्यावेळेला सॉक्रेटिसनी त्याला वर ओढून काढलं. ओढून काढल्यावर सॉक्रेटिसनी त्याला विचारलं, तुला आतमध्ये सगळ्यात जास्त गरज कशाची वाटली? तो म्हणाला, माझा श्वास गुदमरायला लागला आणि त्यावेळेला मला तीव्र इच्छा झाली की बाहेर यावं, मला हवा मिळावी आणि ऑक्सिजन मिळावं. सॉक्रेटिस म्हणाले, हेच उत्तर आहे तुझ्या कालच्या प्रश्नाचं. कसं आहे ना, ज्यावेळेला तू आतमध्ये बुडत होतास त्यावेळेला तुझ्यासाठी प्राधान्य होतं ते ऑक्सिजनचं आणि हवेचं. ते मिळाल्यानंतर तुला एकदम हायसं वाटलं. यश वगैरे असं काही नसतं किंवा त्याच्या मागे रहस्य असं काही नसतं रे. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला प्राधान्य देता, तुमची तीव्र इच्छाशक्ती असते आणि सगळ्यात महत्त्वाचं विश्वासार्हता असते. तुझा माझ्यावर विश्वास होता की मी तुला बुडू देणार नाही आणि मी तुला बाहेर काढीन, हो ना? या तीन कारणांचा जेव्हा उचित समन्वय आपण साधतो ना, तेव्हा यश हे आपोआप मिळतं. मंडळी, विश्वासार्हता, प्राधान्य ह्या गुणांच्या जोरावर व्यवसायात स्वतःचं नाव मिळवणाऱ्या, कर्तृत्व गाजवणाऱ्या एका सखीशी आपण भेटतोय, ज्यांचं नाव आहे साईली ढमढेरे.
नमस्कार अरुंधतीताई, तुमच्या आकाश पेलताना या दूरदर्शनच्या या उद्योजकांसाठी असलेल्या सदरासाठी मुळात तुम्ही माझी आज निवड केलीत, याच्याबद्दल मला खरोखरच तुमच्या सगळ्या टीमचे आणि दूरदर्शनचे मनापासून मी आभार व्यक्त करते. अक्षरशः मी स्वतःला अजून छोटीशी उद्योजिकाच समजते आहे आणि तसा माझा जर्नी सुरू आहे. आत्ताच तुम्ही सॉक्रेटिसची कथा सांगितली, त्याचप्रमाणे ज्या वेळेला तुम्हाला अगदी तीव्रतेने जाणीव होते की आपल्याला काहीतरी आता केलं पाहिजे किंवा आपल्यातल्या ज्या उर्मी आहेत त्या व्यक्त करायला पाहिजेत, तेव्हाच ती स्त्री म्हणा किंवा पुरुष म्हणा उद्योगाला सुरुवात करते, असं बरोबर आहे.
हा तुमचा मला वाटतं विनय आहे, कारण की जेव्हाही अत्तर किंवा परफ्यूम या क्षेत्राविषयी बोललं जातं, कारण अत्तर हे सगळ्यांना आवडतं, सुगंध हा सगळ्यांना आवडतो, त्यावेळेला तीन नावं सातत्याने पुढे येतात. एक म्हणजे ढमढेरे, दुसरं म्हणजे केळकर आणि तिसरं म्हणजे गोरे. त्यामुळे तुमचा हा विनय आहे की तुम्ही म्हणताय तुम्ही छोट्याशा उद्योजिका आहात. तर मला पहिल्यांदा विचारायला आवडेल की 1928 पासूनचा हा तुमचा परंपरेनं चालत आलेला, मला वाटतं 100 वर्षाच्या वर हा तुमचा 100 वर्ष होत आहेत हा तुमचा व्यवसाय आहे.
आता नाही आहे, 100 होईलच थोडक्यात.
तर ही कशी सुरुवात झाली आणि काय म्हणजे कारण आहे?
त्याच्या पाठीमागचं
आणि त्याआधी तुमच्या माहेराविषयी सुद्धा मला जाणून घ्यायला आवडेल की तुमच्या माहेरी असं काही व्यवसायाचं बीज होतं का?
जाणून. ओके. हे दोन्ही प्रश्न मी कनेक्ट करून एक थोडंसं तुम्हाला माहिती सांगू शकते.
सांगा ना. अगदी अगदी.
माहेरी निश्चितच व्यवसायाची बीजे होती. माहेरचा व्यवसाय पण साधारण 3-4 पिढ्या जुना असा आहे, पण पूर्णपणे वेगळा.
हा.
ते प्रिंटिंग क्षेत्रातली लोक आहेत, दाते म्हणून जे आहेत ते.
बरं.
दाते हे माझं माहेरचं आडनाव. आणि तो जवळजवळ माझ्या पणजोबांच्या पासून प्रिंटिंग प्रेस, मुद्रण या व्यवसायामध्ये ते आहेत संबंध. आमचा कारखानाही होता कुर्ल्याला, तिकडे प्रिंटिंग चालायचं.
बरं.
नॉर्मली ज्या डायरीज आपल्या ज्या असतात त्या किंवा एक टेबल डायरीज अशा स्वरूपातलं तो माझ्या वडिलांचा व्यवसाय होता.
हं. हं.
आणि वडिलांनी तो पारंपरिक व्यवसायाचा होता पूर्णपणे.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे ते कारखान्याचं वातावरण काय असतं अगदी लहानपणापासून मी ते एन्जॉय केलेलं आहे. म्हणजे जेव्हा कटिंग तो पेपर येतो, त्याचं ते कचरण निघते, असं ढीग भर व्हायचा म्हणजे प्रेसमध्ये आमच्या, तिकडे एन्जॉय करायचं.
हं, हं.
असं पूर्ण व्यवसायाचं वातावरण घरी होतं.
त्यातले चढ उतार, त्याच्यात येणाऱ्या अडचणी याची सवय होती.
चढ उतार पूर्णपणे, पूर्णपणे हो.
हा.
आणि तसंच मग इकडे सासरी आल्यावर पण हा व्यवसायाचंच वातावरण मला पूर्णपणे मिळालं.
मग हा पिढी जात आहे का?
पिढी जातच आहे हा सुद्धा, फक्त कसं माझ्या आजे सासऱ्यांनी सुरू केलेलं आहे 1928 साली.
म्हणजे हा.
जो तुम्ही मेन्शन केलं की सुगंधाचा व्यवसाय आहे.
हा. हो. हो.
आणि सुगंधाचा व्यवसाय म्हटलं की तेव्हाच्या काळी मराठी उद्योजक असं या क्षेत्रामध्ये प्रामुख्याने तीन नावं जी घेतली जातात ती ही केळकर, गोरे आणि ढमढेरे, तुम्ही जे म्हणालात तीच.
हं. हं.
कारण मराठी मनुष्याने आधी पूर्वी ते म्हटलंच जायचं की मराठी माणूस उद्योगात पडला, हे जे काही म्हणायचे, पण ते आता चेंज झालंय ही बोलणं.
आता तो उभा राहिला आणि सेटल झाला.
हां, येस येस. त्याच्यामुळे ती आता बोललं जात नाही व्यवसायात पडला.
<chuckles> अगदी खरंय. बरोबर. हो.
पण तेव्हाच्या काळी म्हणजे 1923 सालची कदाचित ही घटना असेल, फर्ग्युसन कॉलेजमध्ये माझे आजे सासरे तात्यासाहेब ढमढेरे, कृष्णाजी हरी ज्यांच्या नावाने ही फर्म आहे, KH Dhamdhere perfumers, तर त्यांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये तेव्हाच्या व्हाईसरायचं लेक्चर ऐकलेलं होतं आणि तेव्हा त्याच्यात त्यांनी मेन्शन केलं होतं व्हाईसरायनी, ट्रेड आणि इंडस्ट्रीला जितकं महत्त्व येईल तितकं भारताचं भविष्य उज्ज्वल असणार आहे, हे तेव्हा त्यांनी बोलल्यानंतर तात्यासाहेबांनी त्यातून प्रेरणा घेऊन 1928 साली हा आमचा छोटा परफ्यूम्सचा घरातच नाही, त्यांनी गिरगावात सुरू केला.
हं. हं. हं, हं. बरं. अच्छा. हं. हं, हं. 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 म्हणजे तेव्हा घरातच सुरू केला त्यांनी? अच्छा.
गिरगावात मूळ सुरुवात गिरगावात झालेली आहे. आणि त्यांनी मुळात मावळंकर, मला वाटतं नाव बरोबर सांगते मी, यांच्याकडनं थोडं ट्रेनिंग घेतलं होतं या व्यवसायाचं, अत्तर आणि ह्या सगळ्या परफ्यूम, इसेन्शियल ऑइल्स वगैरे.
हां. हं. हं. हं, हं.
आणि त्यांच्याकडून मग त्यांनी स्वतःचा व्यवसाय पहिल्यांदा गिरगावात सुरू केला.
अच्छा.
आणि मग काही वर्षांनी मोठ्या मोठ्या प्रमाणात हा व्यवसाय आत्ता जिकडे दुकान आहे प्रिन्सेस स्ट्रीटला, दवा बाजार इकडे, तिथे हा व्यवसाय संपूर्णपणे फुल फ्लेज सुरू झाला.
हं. हं.
आणि नुसतं इथे हे दुकान मुंबईतलं दुकान असं नाही ट्रेडिंग, तर तेव्हा इंग्रज सत्ता होती, त्याच्यामुळे तेव्हाची राजधानी जी कलकत्ता, आणि पोर्ट दुसरं जे मुख्य कोचीन साऊथला, तर ह्या ठिकाणी पण माल येणं जाणं ह्याच्यासाठी ती सुविधा असायच्याच डेफिनेटली.
अच्छा. हां, हां. हो. हो.
त्यामुळे कलकत्ता आणि कोचीन इथे सुद्धा त्यांनी ऑफिसेस थाटली आणि जी अजूनही आहेत.
म्हणजे 1928 साली त्यांनी एवढी मोठी, हा, केवढी झेप त्यांनी घेतली.
काय 28 साली सुरू केलं, पण हळूहळू ह्या दोन्ही ब्रांचेस नंतर मुंबई, कोचीन आणि कलकत्ता इथे ढमढेऱ्यांची परफ्युम्सची दुकानं होती, जिथनं इसेन्शियल ऑइल्स आणि परफ्युम्स विकली जातात असं.
मग तुमचे पती पण पुढे कालांतराने ह्या व्यवसायात आले.
हो हो, पती म्हणजे आधी आजे सासरे म्हणजे कृष्णाजी हरी ढमढेरे, नंतर पद्माकर ढमढेरे आणि अमोल ढमढेरे, असे एकापाठोपाठ एक एक जनरेशन आम्ही या परंपरागत व्यवसायामध्ये आहोत.
हा हा, म्हणजे तुमचे सासरे. हा. तुम्ही ला ग्रेसिया नावाने मला वाटतं हा व्यवसाय स्वतःचा सुरू केला, तर तुम्ही कशा काय इकडे वळलात मग?
हो हो
म्हणजे प्रिंटिंग आणि नंतर इकडे, तर कसं काय म्हणजे तुम्ही आलात मग?
हो, खरं. कारण जवळजवळ लग्नानंतर बरीच वर्ष, ओम लहान असताना तो 10वी होईपर्यंत जवळजवळ मी पूर्णपणे I prefer to be home maker. मी संपूर्ण वेळ गृहिणी होणं मी स्वतः मान्य केलेलं होतं आणि घरच्यांनाही ते आवडलेलं होतं.
आई म्हणून भूमिका. हं. हं.
पण ह्या व्यवसायात म्हणजे पारंपरिक व्यवसायात येणं म्हणजे व्यवसायाची बॅकग्राऊंड दोन्ही घरी होती, आईकडे किंवा सासरीसुद्धा, आणि त्या अनुषंगाने येणारी सगळी कामं आम्ही बघत होतो.
हं. हं. हो. ते तशी तुम्हाला आवड होती. हो. बरोबर.
पण पूर्ण वेळ दुकानात बसणं हे ॲक्सिडेंटली नाही मी म्हणणार, पण एका ॲक्सिडेंटनी झालेलं आहे.
हां. बरं, काय ते?
अमोलचा एक मोठा ॲक्सिडेंट 2012 साली झाला.
म्हणजे तुमच्या मिस्टरांचा.
माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्याच्यातनं तो उठलाही बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने.
बरं. हां. हां, हां.
एक महिना दीड महिन्यात तो त्याचं रुटीन सुरू झालं होतं.
हं, हं.
पण त्या काळामध्ये थोडंफार आम्हाला दोघांनाही असं जाणवलं की घरातली कामं व्यवस्थितपणे सगळी होत आहेत, सामाजिक कार्यात पण आम्ही दोघंही तोपर्यंत कार्यरत होतो व्यवस्थित फुल फ्लेज बऱ्याच संस्थांवर.
हं. हं, हं. हं, हं.
रादर उद्योगिनीची सुरुवात पण त्याच्याही आधी सुरू झालेली आहे आणि त्याच्याशी पण निगडीत मी होतेच.
बरं.
पण पूर्ण दुकानातला पण काही व्यवसाय आपण बघायला पाहिजे ही एक थोडीफार तीव्र जाणीव त्या सुमारास झाली.
हं. पण इथे मला एक विचारायचंय की तुम्ही पूर्णपणे गृहिणी म्हणून भूमिका स्वीकारली होती आणि त्याच्यात तुम्ही पूर्ण रममाण झाल्या होत्या.
हां. हो. हो.
कुठेतरी व्यावसायिक कामाशी तुमचा तसा संबंध तोपर्यंत नव्हता आणि अचानक तुम्ही त्याच्यामध्ये आलात, तर मग कशी होती त्यावेळची तुमची मनस्थिती?
नव्हता. हो.
कारण घरी नवरा असा आजारी होता आणि बाहेर एवढा व्यवसाय सांभाळायचा होता.
हो. हो. होय.
अशा वेळेला टाइम मॅनेजमेंट ही पण कसरत बाईला करावी लागते.
करावीच लागते.
सो मग ह्या सगळ्या आघाड्यांवर तुम्ही कसं स्वतःला सिद्ध केलं?
हो. टाईम मॅनेजमेंट एक वेळ मी म्हणते होतं, कारण पूर्ण वेळ गृहिणी कारण ते करत असतेच, म्हणजे जी गृहिणी असते ती बाकी कुठेही फिट होऊ शकते.
हो, बरोबर.
पण जेव्हा हा व्यवसाय येतो की हे पूर्णपणे नवीन क्षेत्र आहे, तिकडे जे काय टेक्निकल बाबी त्या ज्या आहेत व्यवसायाच्या किंवा ते जे नोहाऊ आहे ते सगळं समजून घेणं आणि मग तो व्यवसाय हँडल करणं याच्यासाठी नक्कीच थोडा वेळ जास्त, कारण ते अचानकच अंगावर पडलं होतं.
हां. करायचंय. हो. बरोबर. हं.
म्हणजे असं नव्हतं की अचानक अंगावर अजून पडून तयार नव्हतं, की ते बघायला नक्कीच तेव्हा लागत होतं.
बरोबर. तुम्ही मानसिकरित्या तयार नव्हतात. बरोबर. हां, हां.
आणि जसं म्हणजे माझ्याकडनं थोड्या अपेक्षा होत्या की हे मी बघावं आणि पण त्याच्यात मी एक अमोलचं, माझ्या मिस्टरांचं खूप चांगल्या पद्धतीने कौतुक सांगते की त्यांनी कुठल्याही बाबतीत, मे it be घरचं काम असेल, सामाजिक संस्थांचं असेल किंवा व्यवसायाचं, त्यांनी एक पूर्ण विश्वास माझ्यावर टाकला होता की हां.
कुटुंबाच्या. मग अडचणी काय आल्या जेव्हा तुम्ही अगदी नव्यानं आलात?
अडचणी समोरच्या बाजूने आल्या थोड्याशा.
हां.
दुकानात जेव्हा आता ते क्षेत्र जे आहे परफ्यूम क्षेत्र, हे जे मी म्हणते अत्तर, परफ्यूम, इसेन्शियल ऑइल्स, ते जे मार्केट मीन्स होलसेल मार्केट पूर्णपणे, तर तिकडे पूर्ण वेळ असे घरातल्या कोणी बायका येऊन बसतायत दुकानात पूर्ण वेळ विकण्यासाठी किंवा अशी अजूनही थोडी मला मानसिकता नाही तेव्हाच्या काळी वाटत नाही कोणी होत्या तिकडे येत.
हो, हो, हो. हो, हो. हं, हं. मानसिकता नव्हती समाजाची. हं, हं, हं.
सुरुवातीला मी गेले तेव्हा पण थोडंफार म्हणजे हा काय थोडे दिवस येतील ह्या जरा.
म्हणजे ही किती वर्षापूर्वीची गोष्ट?
2013 पासून मी झालं, 12 साली ऍक्सिडेंट झाला, 13 पासून मी दुकानात जायला सुरुवात केली होती.
हं, हं. मग त्यावेळेला समाजाकडनं तुम्हाला एक स्त्री म्हणून हा व्यवसाय करताना काही वेगळा त्रास झाला का?
हा तो व्यवसाय सेटअप होता. दुकानात जाऊन मी रेग्युलर बसत होते.
हां.
ही गोष्ट बाहेरचे, कारण मुळात आहे ना हा आमचं सगळं मार्केट जे आहे तिकडे सर्व प्रकारचे व्यापार, म्हणजे हे परफ्युमरी मार्केट आहे जिथे केमिकल जास्त दिसते.
हो. हं. पुरुषांची मक्तेदारी असलेलं.
म्हणजे अजूनही तुम्ही जर साऊथ बॉम्बेला गेलात लक्षात येईल तुम्हाला की सगळी दुकानं, व्यापारी मंडळी, सर्व सर्व भाषा, काय म्हणायचं, धर्म, पंथ, सगळ्याची लोकं असतात.
हां. हां, हां, हां. हो. पुरुष मंडळींनी व्यापलेलं असतं सगळं. हो. बरोबर, बरोबर.
तर त्यामुळे त्या ठिकाणी घरातली म्हणजे काय एक शेठाणी येऊन बसते, ती काय थोडे दिवस येईल, काय पूजापाठ असतील तेव्हा येईल, किंवा अशा स्वरूपाचं एक किती दिवस राहणार आहे इकडे, हा अशा टाईपचं थोडं एक मानसिकता समोरच्या बाजूची असते.
हं. येऊन आपली गल्ल्यावर बसते असं. हं, हं. हं, हं.
पण त्याला छेद द्यायला थोडाफार मला वेळ द्यावा लागला की
हं, हं. मग तुम्हाला स्वतःलाही ते थोडंसं विचित्र वाटायचं का बसणं?
जाणवत होतं. हो, कारण काही वेळेला नेहमीचे आपले कस्टमर्स जोडलेले असतात, दुकानच आहे म्हटलं, इतकं सेट बिझनेस आहे म्हटल्यावर, तिसरी जनरेशन जरी असली तरी पण एक थोडं आपल्या डोक्यात पण असतं की आधीचा जो वारसा आहे तो नीट जपला जावा आपल्याकडनं.
हां. हं. हं, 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 हं.
आजे सासऱ्यांचं, सासऱ्यांचं जे काय नाव कर्तृत्व आहे त्याची एक थोडी जबाबदारी आपल्याला जाणीव असते.
अगदी खरं आहे. त्याचं एक वेगळं प्रेशर पण असतं, की आपल्याकडनं चांगलं झालं पाहिजे.
येस, येस. हां. आणि मग त्यावेळेला जे आपले सेल्समन येत असतात, मार्केटिंग पर्सन्स असतात किंवा बाकीही आपली जोडलेली जे कस्टमर्स असतात, त्यांचं पटकन मग आपल्याशी बोलण्याचं हे जेव्हा थोडं जे बोलतात ते, पण तो त्यांचा आदराचाही भाग असेल मी म्हणते काही वेळेला आदर व्यक्त करण्याचा.
हं. पद्धत बदलते. हां, हां. पण ह्या कशा?
पण हां, म्हणजे मग असं एक थोडंफार तेव्हा जाणवतं की आणि मग त्यातनं 13 साली तिथे बसल्यानंतर 14 साली जेव्हा मी स्वतःचे थोडे थोडे छोटे प्रॉडक्ट सुरू केले ना, तेव्हा थोडं मला असं जाणवायला लागलं की मार्केटमध्ये लोकांना थोडाफार आता विश्वास वाटतोय की ही बाई आता परत काय 4 दिवसानंतर घरी जाण्यातली नाहीये, ही इथे थांबणारच आहे, असं एक थोडं जाणवलं.
<chuckles> हां. हं, हं. हं, हं. ही करणार आहे सातत्याने. हां. बहुतांश वेळा जेव्हा नवीन व्यवसायात महिला येतात किंवा व्यवसाय नव्यानं महिला करतात, तेव्हा अनेक वर्ष आम्ही सातत्याने बघतोय की प्रदर्शनांमध्ये महिलांची उपस्थिती खूप दिसते.
हो. हो.
म्हणजे जसं ह्या मार्केटमध्ये तुम्ही साऊथ बॉम्बेत गेलात तर पुरुष खूप दिसतात, तसं प्रदर्शनांमध्ये समप्रमाणात किंवा जास्त मी तर म्हणेन महिला आपल्याला दिसतात.
बरोबर. महिला जास्त. हो, हो.
तर अशा प्रदर्शनांमधनं जेव्हा तुम्ही स्टॉल लावत गेलात किंवा अजूनही कदाचित लावत असाल, तेव्हाचा काही असा लक्षात राहणारा अनुभव आहे का की दिवसभर स्टॉलसाठी उभे आहात आणि काही व्यवसायच झाला नाही, असं काही कधी घडलंय का?
बरोबर. हां, म्हणजे हे जे तुम्ही म्हणता ना प्रदर्शनं, त्याची मी थोडीशी बॅकग्राऊंड अशी सांगते, की जेव्हा मी गृहिणी, पूर्णवेळ जेव्हा मी गृहिणी होते ना, तेव्हा मी बऱ्याच ऑर्गनायझेशनशी जोडलेली होती.
हं. हं. हं.
म्हणजे घरचं काम नुसतं गृहिणी म्हणून जरी झालं, जबाबदाऱ्या आपल्या पार पडल्या, तरी काही सामाजिक संस्थांशी मी असोसिएटेड होते आणि त्यातली मुख्य संस्था ही उद्योगिनी.
हं. हं, हं.
आम्ही उद्योगिनी प्रतिष्ठान, जे मिनल मोहाडीकरांनी सुरू केलंय, साधारण एक 27 वर्ष वगैरे झालेली आहेत त्याला ऑलरेडी.
अच्छा. हो. बरोबर.
तर त्याच्या डे वनपासनं मी त्या संस्थेशी संलग्न आहे आणि त्यांच्याद्वारे संपूर्ण महाराष्ट्रभर, गोवा, भारताबाहेरही आता प्रदर्शनं होत आहेत किंवा B2Bच्या माध्यमातून ते जोडले जात आहेत.
हां. हं.
अशा पद्धतीने उद्योगिनीचं काम आहे.
हं.
तर ते मी अगदी छोटी संस्था असल्यापासून ते मी बघते आहे, की त्यामुळे हां, म्हणजे तेव्हा माझा स्वतःचा व्यवसायही नव्हता सुरू झालेला, पण ते थोडंफार काय म्हणजे ऑन स्टेज ट्रेनिंगच घरचं मिळाल्यासारखं ते थोडंसं होत होतं किंवा एक ढमढेरे नाव असल्यामुळे थोड्या ह्या सगळ्या सामाजिक संस्थांशी संबंध येत होता.
हं. त्यामुळे त्यातले खाच कळगे माहिती आहेत तुम्हाला. हां, हां, हां. हं, हं.
तिथे मोठमोठ्या लोकांची लेक्चर्स मला ऐकायला मिळत होती आणि एक एक ती जी वाक्य असतात ना ती पेरली जातात.
हं, हं.
म्हणजे एक उदाहरण म्हणून सांगते की महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्समध्ये मी कोणीही नव्हते तेव्हा, ओम छोटा 1 वर्षाचा वगैरे होता आणि तेव्हा ते तुमच्याच मीडिया क्षेत्रातलंच एक मोठं नाव, त्या बाईंनी सांगितलं की प्रत्येक स्त्रीने ना दुपारी 12च्या वेळचं आपलं इथून इथला प्रवास असतो तो आपला आपला करता यायला पाहिजे.
हो. हां. हं.
हे एक वाक्य तेव्हा ते असं ना डोक्यात जाऊन बसलं की तुम्हाला किती करता यायला पाहिजे, की हे इतपत तरी मिनिमम तुम्ही करा की आपण आता वुमन एम्पॉवरमेंट आणि अक्षरशः आकाश पेलताना तुमचं नाव अगदी बरोबर सार्थ आहे की आकाशच अवेलेबल आहे आत्ताच्या स्त्रीला.
हं. रुजलं. हं, हं. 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 हं, हं.
पण त्याची सुरुवात ही बीजा अशा छोट्या छोट्या लेक्चर्समधनं पडत होती आणि मग लाग्रेसियाचा जन्म झाला म्हणते मी, आणि ते प्रदर्शनांमधनं सुरू झालं होतं.
हं. हं, हं. बरोबर. पण प्रदर्शनामध्ये लक्षात राहणारा एखाद्या ग्राहकाचा काही अनुभव किंवा अगदी लक्षात राहील आणि त्यातनं आपण शिकलो पुढे, की नाही, नाही तेव्हा असं झालं होतं.
अनुभव तुम्ही म्हणताय
मग तो त्या अनुभवातनं तुम्ही काहीतरी शिकलात.
किंवा तुम्ही म्हणाल अजिबातच सेल होत नाही वगैरे असं येतं, असं नाही येत असं नाही म्हणत मी, कारण प्रदर्शनांमध्ये जेव्हा किंवा रादर बिझनेस जेव्हा सुरू करतो तेव्हा माझं स्वतःचं म्हणणं तर सगळ्या लोकांना असतं की डोक्यात अगदी मिनिमम तुमच्या अपेक्षा ठेवा मुळात पहिली, कारण त्यावेळेला जेव्हा सुरू करतो ना तेव्हा उत्साह प्रचंड असतो, दांडगा, आपलंच प्रॉडक्ट आपल्याला खूप चांगलं आवडत असतं, खूप प्रेमातच पडलेलं असतो आपण त्या प्रॉडक्टच्या.
अजिबातच सेल झाला नाही. हां. हं. अपेक्षा ठेवा. हं, हं. <chuckles>
पण ते बिझनेस म्हणजे नुसतं एक प्रॉडक्टची क्वालिटी पाहिजे सगळ्यात उत्तम ते, तर नंतर कन्व्हिन्सिंग पॉवर पाहिजे.
हं. बरोबर. आणि त्याच्यात सतत सातत्य आणि वैविध्य.
मी सांगणं. आणि जेव्हा आपण स्टॉलच्या ह्या बाजूला उभे असतो ना तेव्हा कळतं आपण एक ग्राहक म्हणून जेव्हा जात असतो तेव्हा कसं नाही बोललं पाहिजे.
हं.
ही पण गोष्ट एक्झिबिशनमधनंच कळू शकते की आत्तापर्यंत रोल कसा होता, मी खरेदी करत होते, आता मी इथे विकायला उभी आहे.
हं, हं, हं. हं. बरोबर आहे.
तर त्यावेळेला हे, आणि ग्राहकसुद्धा तुम्हाला सांगतात जेव्हा तुमचं प्रॉडक्ट चांगलं आहे तुम्ही म्हणता, पण त्याच्यामधले जे काही खाचखळगे त्यांना जाणवतात ते खूप चांगल्या पद्धतीने ग्राहक येऊन, आणि जेव्हा रिपीटेड ग्राहक सुरू होतात की एकदा तुमचं प्रॉडक्ट विकलं गेलं त्यांना आणि मग परत परत त्यांनी ऑर्डर्स द्यायला सुरुवात केली की मग ती ॲटलिस्ट तुम्हाला तिथे पावती मिळून जाते की खरोखर तुमचं प्रॉडक्ट चांगलं आहे.
हं. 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 हं.
पण सुरुवातीचं अगदी 1-2 असतील अजिबातच, म्हणजे सुरुवातीला तुम्हाला बरेच
हं. म्हणजे एवढं भाडं भरलंय आणि ते वसूलही झालं नाही.
सुरुवातीला नाही होत, कारण आपण आपले कॉन्टॅक्ट्स आणि सगळ्यांना सांगितलेलं असतं.
सगळ्यांना बोलवतो. हं.
साधारणपणे दुसऱ्या तिसऱ्या एक्झिबिशन नंतर हा अनुभव यायला लागतो. पहिल्या याला कदाचित नाही येणार, कारण लोक आत्ताची ती पूर्वीची वेळ राहिलेली नाहीये.
हं. हं, हं, हं.
स्त्री उद्योजिकांकडे बघण्याचा काही वर्षांपूर्वीचा दृष्टिकोन आत्ताचा, येस.
आता बदललाय.
आणि ते तुमच्या मीडियात जाहिरातींमध्ये पण आपण बघतोय वुमन,
नाही, पण जेव्हा दुसऱ्या तिसऱ्या वेळेला हा अनुभव यायला लागतो, तेव्हा कुठेतरी मॉरल पण डाउन होत असेल थोडं.
हां थोडं होतं.
मग त्यावेळेला स्वतःला उभारी देण्याचं काम कसं करता?
हां, आता माझ्या बाबतीत काय झालं, दुकान पण होतं, दुकान बघत होते, एक्झिबिशन करत होते.
हं. हं.
दुकान बघत असल्यामुळे थोडंफार असं झालं की तिथे मुळात सगळ्या भारताला जे हिट झालेल्या दोन गोष्टी महत्त्वाच्या, आत्ताच आपण ज्या पॅन्डेमिकमधनं बाहेर पडलो तो एक पिरियड, आणि त्याच्या आधी जेव्हा डिमॉनिटायझेशन झालेलं होतं तेव्हाचा तो एक पिरियड, हे खूप हिट झाला होता की तेव्हा अजिबातच सेल नाही काही वेळेला.
बरोबर. हं. हो. हं, हं. हं, हं, हं.
हे तिकडे आम्ही जास्त अनुभवले.
म्हणजे कोरोना काळात तर खूपच.
बंदच ठेवायला लागलं होतं दुकान, 6 महिने पूर्ण दुकान बंद होतं तेव्हा.
हां. मग त्यावेळेला मनाची स्थिती कशी होती?
नाही, खरं तर प्रत्येकच ट्रेडर ह्या ह्याच्यातनं गेलेला आहे, व्यावसायिक प्रत्येकच व्यावसायिक गेलेला आहे.
हं, हं.
किंवा तेव्हा अक्षरशः आपली जी पुंजी साठवलेली असते, स्पष्टपणे बोलायचं, येस.
तीच कामात येते.
पण त्याही वेळेला उभारी देण्याचं काम आम्ही उद्योगिनीने केलेलं आहे.
हं, हं.
म्हणजे पॅन्डेमिकमध्ये पण त्यांनी ऑनलाईन सेल सुरू केले होते, काही छोट्या छोट्या युनिट्समधनं business door to door service देणं किंवा अशा स्वरूपाचे सुरू झालेले होते.
हं, हं. हं, हं. हं, हं.
हे आम्ही उद्योगिनीचं काम मी खरोखर काय म्हणायचं महत्त्वाचं, कसं एखादा आपला कणा असतो ना, ताठ कणा राहावा याच्यासाठी ही जी उद्योगिनी मदत करत असते ती महत्त्वाची वाटते.
हं. आणि सगळ्या महिला एकत्रित येऊन काहीतरी करत असतात, तर ती एक ऊर्जा एकत्रित सामावलेली असते.
येस येस, हां, मग हो, नक्कीच नक्कीच.
सायलीताई, आता तुम्ही जसं वेगवेगळे परफ्यूम किंवा अत्तर म्हणालात, तसे त्याच्यात काय काय वेगवेगळे प्रकार आहे आम्हाला थोडक्यात सांगा ना.
हो, अत्तरही फुलांची असतात, अर्क ज्याला आपण म्हणतो ते एक असतं.
हो, एसेन्स. हां.
परफ्युम्स थोडं केमिकल बेस्ड असतात, तर ती परफ्युम्स.
बरोबर. हं.
त्याच्याशिवाय इसेन्शियल ऑइल जे मी म्हणते आमच्या दुकानात ते असतं, त्याचं ॲरोमा ऑइल्स म्हणजे होम डेकॉरसाठी हे वापरलं जातं, डिफ्युजर आणि ॲरोमा ऑइल, त्याच्यात वेगवेगळे फ्रेग्रन्स आहेत
हं. हां, हां. हां, हां, हां.
किंवा हिलिंगसाठी वापरली जातात ही सगळी ऑइल्स, ते आहेत. आणि ह्या सगळ्या इसेन्शियल ऑइल्स वापरून काही थोडेफार ऑइल ब्लेंड्स मी केलेले आहेत. ते तुमच्या म्हणजे अगदी हेअर ऑइलपासून ते थोडंफार काय म्हणायचं पेन रिलॅक्संट किंवा अशा स्वरूपाची जी काही ऑइल्स असतात तशी पण.
हं, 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 हं.
तर ह्याला ना खूप स्कोप आहे आणि इथे क्रिएटिव्हिटीला खूप वाव आहे या क्रिएटिव्हिटीला.
म्हणजे त्याच्यात तुम्ही वेगवेगळं वैविध्य केलेलं आहे. मला सांगा, संसार सांभाळताय, व्यवसाय सांभाळताय, त्याबरोबर तुम्ही ज्योतिषशास्त्र आणि कवयित्री सुद्धा आहात ना? तर आता शेवटी संपता संपता आमच्या सगळ्या प्रेक्षकांना तुमची एखादी छोटीशी कविता ऐकवा.
हो, स्त्रीत्वाशी निगडीतच असलेली अशी एक शोध नावाची कविता आहे, तर त्यातले थोडासा भाग मी वाचून दाखवते.
वा, क्या बात. अगदी जरूर.
प्रत्येक स्त्री हा शोध घेत असते, त्याच्या संदर्भातली आहे.
हं. हं.
शोध स्वतःला, शोध स्वतःचा, शोध स्वतःशी, शोध स्वतः.
वा.
एक धागा गुंतला, एक काटा रुतला, एक मांजा तुटला, एक दिवा मिटला.
हं. हं. हं.
गुंता सारा सोडवून टाक, रुतला काटा अलगद काढ.
हं.
भरकटेल पतंग फाटेलही, काळोख कदाचित फिटेलही.
वा,
शोध स्वतःला, शोध स्वतःचा, शोध स्वतःशी, शोध स्वतः.
छान. शेवटच्या ओळीत खूप सकारात्मक असा संदेश तुम्ही दिला आहे ह्या कवितेतनं.
होय.
मला सांगा की आता ज्या सगळ्या नवीन उद्योजिका वेगवेगळ्या प्रदर्शनांमध्ये सहभागी होतात त्यांना पटकन काहीतरी टिप्स सांगा ना की त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे प्रदर्शनामध्ये स्वतःचा स्टॉल लावताना.
काळजीपेक्षा मी म्हणते पहिलं आधी नेटवर्किंगसाठी तुम्ही या, प्रदर्शनातच या, त्याचा भाग व्हा.
हा. हं.
तुम्हाला व्यवसाय जर सुरू करायचा असेल तर तुमचं जे प्रॉडक्ट असेल त्याची क्वालिटी एक तर पूर्ण मेंटेन ठेवा आणि नेटवर्किंग स्वतःचं वाढवण्यासाठी आमची जी संस्था आहे, उद्योगिनी आहे, त्याच्याशी किंवा अशा अन्य असतीलही त्यांच्याशी आम्ही दरवर्षी महिला दिनाचं औचित्य साधून त्याच्या आधी येणाऱ्या शनिवार किंवा रविवारी, ह्या वर्षी आता 2 मार्चला आहेच, तर एक महिलांसाठी संपूर्ण अशी परिषद भरवत असतो.
हं. हं.
तर तिकडे तुम्हाला स्वतःला रिज्युनेट होता येतो. जरी तुम्ही व्यवसाय नसेल करत तरी पण ती एक उर्मी तुमच्यात आम्ही पेरत असतो की त्या लोकांचे लेक्चर्स होतात की त्यातनं तुम्हाला काहीतरी बीज तिथे मिळूनच जातं.
हं. हं.
व्यवसायासाठी नेटवर्किंग आहे किंवा मार्केटिंग, त्याच्या व्यवसायाच्या अनुषंगाने येणारे सगळे ज्या बाबी आहेत, फिनान्स असेल, मार्केटिंग असेल, भले भारतात असेल, भारताबाहेर जायचं असेल तरीही काय करायला पाहिजे याच्यासाठीचं जे ट्रेनिंग आहे तुम्हाला निश्चितपणे उद्योगिनी देत असते.
नेटवर्किंगसाठी यायला पाहिजे. हं. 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 हं.
आणि तसं दरवर्षी बाहेरगावी पण घेऊन, बाहेर गावी तर आहेतच इंडियात, परदेशात पण आता सुरू झालेलं आहे. दुबई, थायलंड या ठिकाणी उद्योगिनीच्या ट्रिप्स जातात, तिकडनं त्यांना इंडस्ट्रीयल ट्रेनिंगला नेलं जातं. तर अशा कुठल्या तरी एखाद्या चांगल्या संस्थेशी तुम्ही निगडीत व्हा आणि स्वतःचा व्यवसाय छोट्या प्रमाणात पहिला, अगदी नवीन उद्योजक असतील तर म्हणणं आहे की छोट्या प्रमाणात सुरू करा, वाढेल आपोआप निश्चितपणे तो.
सायलीताई, खूप छान वाटलं तुमच्याशी संवाद साधून आणि आमच्या सगळ्या नवीन उद्योजिका मैत्रिणींना खूप चांगला संदेश तुमच्या ह्या मुलाखतीतनं आम्हाला मिळाला. मंडळी, एक अशी प्रार्थना आहे की हे देवा, माझं ओझं कमी करू नकोस, तर ते ओझे उचलायला मला तू बळकट खांदे दे. प्रत्येक दिवस हा आव्हानांचा आहे, परीक्षेचा आहे, नवीन गोष्टी स्वीकारण्याचा आहे. तर अशा वेळेला हिंमत हारायला नको, तर त्या आव्हानांना सामोरं जाऊया. आणि आता थांबतोय अर्थातच, पण जाता जाता पुन्हा एकदा DP Mhaiskar फाउंडेशनच्या संस्थापिका सुधाताई म्हैसकर यांचा एक कानमंत्र खास तुमच्यासाठी. धन्यवाद.
नमस्कार. तुम्ही व्यावसायिक नाही, तुमचे पतिराज व्यावसायिक असतील तर त्यांच्या व्यवसायामध्ये तुम्ही त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. तो व्यवसाय काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. त्याच्यात काय अडचणी येऊ शकतात किंवा त्यांना तुमचं नैतिक पाठबळ असल्याशिवाय त्यांना पुढे जायला मदत होणार नाही. तुम्ही पाठीशी उभे आहात याची त्यांना खात्री असली की ते आपला व्यवसाय उत्तम करू शकतात आणि जास्ती महत्त्वाच्या मोलाने ते काम करू शकतील. त्यांच्या कार्यामध्ये अधिक उत्साहाने ते सहभागी होतील.
तुझे चांदण्याचे आकाश हळवे, तू पेलून धरतेस क्षितिजा सभाळी. तुझे चंद्र तारे उजळती मनाना, तू सावित्री होतेस. आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना, आकाश पेलताना.